Boondi म्हटलं की सगळ्यात पहिले उभं राहणारं चित्र म्हणजे अगदी गोल मोत्यासारखी अशी boondi. पण त्याकरता लागणारा हा झारा, विशेष दळलेलं बेसन हे प्रत्येकाकडे नसतं आणि शिवाय बेसन जरी आपण कसंही ॲडजस्ट केलं पण तो झारा नसतोच नसतो. आणि मग इतके तामझाम करा आणि त्यानंतरही जर boondi बनली नाही तर अगदी असा मूड असा ऑफ होतो. पण आज मी तुम्हाला सांगणार आहे इतक्या साऱ्या अशा टिप्स ज्याने boondi मस्त अशी गोल, शिवाय अशी छान अशी कुरकुरीत, तेही घरचं बेसन वापरून आणि झारा न वापरून, किसणी न वापरून किंवा म्हणजे पायपिंग बॅग येते त्याचा वापर न करताही छान अशी गोल शिवाय मस्त अशी कुरकुरीत boondi सहज आपण घरी बनवू शकू. तर चला पटकन याकरता आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. होमशेफ रेसिपीजला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. इथे दोनशे ग्राम एवढं ना मी बेसन घेतलेलं आहे. कपने जर मेजर केलं तर सव्वा दोन कप एवढं इथे मी बेसन घेतलेलं आहे. घरी भज्यांकरता वगैरे जे आपण बेसन दळून आणतो ना साधं असं, तेच बेसन मी इथे वापरते आहे. स्पेशली जे लाडवा करता असं हलकंसं असं जे जाडसर बेसन येतं ते वगैरे इथे वापरायची काही गरज नाही आहे. सगळ्यात पहिली टीप म्हणजे ही आता की बेसन नेहमी चाळूनच इथे आपल्याला वापरायचं आहे. बेसन इथे चाळून घेतलं म्हणजे की याच्यामध्ये कुठल्या अशा गुठळ्या अशा बेसनामध्ये राहत नाही, सगळ्या इथे ना अशा मोडल्या जातात. म्हणून बेसन नेहमी चाळूनच इथे आपल्याला घ्यायचं आहे. बेसन चाळून झालं की वीस ग्राम एवढा बारीक रवा इथे आपल्याला वापरायचा आहे. जर स्पूननी मेजर केलं तर दोन टेबलस्पूनच्या जवळजवळ हा रवा आहे. आणि मग इथे आपण पाच ग्राम एवढं मीठ यामध्ये टाकतो आहे, कारण की खारी boondi बनवते आहे म्हणून. जर गोड boondi बनवत असाल तर मीठ स्किप करू शकता. चमच्यानी जर मोजलं तर मिठाचं प्रमाण एक टीस्पून एवढं आहे. सगळे जिन्नस छान आता सगळ्यात पहिल्यांदा आपण एकत्र असे मिक्स करून घेऊया. सगळे जिन्नस आता नीट एकत्र असे करून झाले की आता सगळ्यात महत्त्वाचं येते आता पाणी. पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट यामध्ये पाहिजे, ना कन्सिस्टन्सी एकदम पातळ ना खूप अशी घट्ट अशी पाहिजे. म्हणूनच पाण्याचं प्रमाण देखील अगदी मोजून मापून इथे आपल्याला टाकायचं आहे. तर इथे वजनीप्रमाणे म्हटलं तर तीनशे ग्राम एवढं मी इथे पाणी घेतलेलं आहे आणि जर कपने मेजर केलं तर जवळपास दोन कप एवढं इथे पाणी घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण एक ते दोन चमचा मागे पुढे असं होऊ शकतं, डिपेंड करतं बेसनच्या क्वालिटीवरती. थोडं थोडं पाणी करून आता याला आपण नीट असं मिक्स करून घेऊया. यामध्ये मी जितक्याही टिप्स तुम्हाला सांगणार आहे, जितकं प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे अगदी ॲक्युरेट तितकंच इथे तुम्हाला वापरायचं आहे. खरं सांगते, पहिल्या अटेम्प्टमध्ये छान अशी कुरकुरीत अशी boondi जी आहे ना बनवून तयार होणार आणि इतक्या मेजरमेंटमध्ये जवळपास एक पाव boondi जी आहे ना बनवून तयार होते. बघा, थोडं थोडं पाणी करून छान नीट याला एकत्र असं छान असं करून घ्यायचं आहे. खूप पातळ किंवा खूप घट्ट अशी कन्सिस्टन्सी नको आहे आपल्याला. मी तुम्हाला याची एकदा कन्सिस्टन्सी दाखवते बघा. अगदी ह्याप्रमाणे आपल्याला फ्लोई कन्सिस्टन्सी याची अशी आपल्याला पाहिजे आहे.
आता यापासून ना मी थोडीशी अशी ग्रीन boondi पण बनवणार आहे, त्यामुळे थोडंसं बॅटर जे एका भांड्यामध्ये मी वेगळं असं करून घेते आहे. आता खूप जास्त फूड कलर मला आवडत नाही, त्याच्यामुळे मी थोडासाच इथे असा रंग असा वापरते आहे, पण खूप छान असा डार्क असा ग्रीन boondi करताना ग्री ग्रीन कलर जो आहे थोडासा असा ना जास्त वापरायचा. बघा आता कलर टाकून झाला की नीट असं मिक्स करायचं आणि कलरवाली boondi जी आहे ती सगळ्यात शेवटी पाडायची, नाही तर रंग सगळा असा झाऱ्यामध्ये एकत्र होतो आणि रंग एकमेकाला लागला किंवा बुंदीचा रंग देखील ना असा खराब होतो. त्यामुळे कुठल्याही रंगाची boondi पाडताना म्हणजे थोड्या क्वांटिटीमध्ये पाडताना ती शेवटीच पाडायची असते. आता boondi पाडतानाच्या विशेष टीप अशा लक्षात ठेवायच्या जेणेकरून boondi जी आहे चपटी व्हायला नको. आता जो मी हा पॅन घेतलेला आहे, सपोज ही तुमची तेलाची कढई आहे, ठीक आहे, तर जो आपला झारा वापरणार आहे तो खूप असा कढईच्या अगदी जवळ आपल्याला वापरायचा नाही आहे boondi पाडताना, किंवा खूप अशा हाईटवरती आपल्याला वापरायचं नाही आहे boondi पाडताना. एकदम अशी मीडियम अशी आपल्याला हाईट आपल्याला इथे जी आहे ना अशी वापरायची आहे. मी तुम्हाला दाखवणारच boondi पाडताना तसं तर एकदम जर जवळ झारा ठेवला किंवा एकदम जर असा वरती जर आपण जर झारा ठेवला तर काय होतं ना की boondi जी आहे ना चपटी होते, अगदी गोल अशी ना छान अशी होत नाही. नेक्स्ट टिप म्हणजे अशी ना की एका वेळेला झाऱ्यावरती खूप सारं असं बॅटर टाकायचं नाही. तर खूप सारं बॅटर जर आपण यावरती टाकलं आणि म्हणजे की खूप सारी boondi त्या कढईमध्ये पडेल आहे आणि त्यांनी काय होतं ना की boondi त्यांनी देखील अशी गोल होत नाही, शिवाय मोकळी मोकळी अशी होत नाही, ती अशी एका ठिकाणी अशी ना जमून जाते. त्याच्यामुळे काय करायचं ना की थोडंसंच बॅटर याच्यावरती सोडायचं. नेक्स्ट टिप म्हणजे असं की एकदा बॅटर टाकून झालं की प्रत्येक वेळेला झारा जो आहे ना असा पूर्ण असा स्वच्छ करून घ्यायचा आणि त्यानंतर पाण्याने देखील स्वच्छ करून घ्यायचा आणि नंतरच दुसऱ्यांदा boondi पाडताना आपल्याला परत तो झारा असा ना वापरायचा आहे. आता प्रत्येकाकडे ह्या बुंदीचा झारा नसतो, म्हणून आज आपण boondi पाडायला म्हणून ना आपण जे तळण काढतो ना ती चाळणी इथे आपण वापरणार आहोत. तेल इथे नीट असं गरम झालेलं आहे बघा, आणि ह्या चाळणीचा वापर करून आज आपण ना boondi अशी पाडणार आहे. ह्या चाळणीने देखील छान अशी मोत्यासारखी गोल गोल छान अशी boondi तयार होते. पण इथे आता मी एक तुम्हाला डेमो दाखवते आहे की या चाळणीवरती ना मी भरपूरसं असं बॅटर टाकलेलं आहे, म्हणजेच की तेलामध्ये भरपूर अशी boondi इथे ना पडलेली आहे. जसं की मी सांगितलं की एका वेळेला जर जास्त जर बॅटर आपण जर टाकलं आणि त्याच्यामुळे काय होतं ना खूप सारी boondi तेलामध्ये अशी पडते आणि मग बुंदीचं काय होतं ना हे तुम्हाला दाखवते बघा पुढे आता मी. बघा boondi अशी ना काहीशी अशी मोकळी झाली, पण काहीशी boondi आहे ना अशी गोळा झालेली आहे एका ठिकाणी, अशी नीट अशी झालेली नाही आहे बघा. काही काही boondi तुम्हाला दिसत असेल आहे अशी अशी गोळा अशी झालेली आहे. म्हणूनच काय करायचं ना बॅटर जे आहे सोडताना तेलामध्ये असं कमी कमी सोडायचं बघा, अशी मोकळी अशी छान अशी boondi झालेली नाही आहे. आता नेमकी boondi कशी पाडायची ना हे तुम्हाला दाखवते बघा. चाळणीची हाईट बघा मी कुठल्या हाईटवरती ठेवलेली आहे आणि बॅटर अगदी थोडंसं आणि जो कप आहे अगदी जवळ ना ते बॅटर मी सोडते आहे. ही टेक्निक पण आपल्याला असायला पाहिजे की बॅटर अगदी जवळ ना आपल्याला सोडायचं आहे आणि अगदी कमी. बघा छान अशी थोडीशीच अशी boondi याच्यामध्ये पडते आणि अगदी हलकंसं मी याला असं झटकलेलं आहे, खूप असं नाही, जितकं बॅटर पडेल फक्त तितकीच मी boondi यामध्ये अशी ना पाडून घेतलेली आहे.
आणि तेलामध्ये अगदी कमी अशी boondi मी आता इथे पाडून घेतलेली आहे. आणि बघू शकता छान अशी मोकळी मोकळी अगदी अशी नाही boondi अशी छान अशी पडलेली आहे. हार्डली boondi तळायला आपल्याला फक्त दीड ते दोन मिनिटं अशी ना लागतात. मी इथे खारी boondi करता म्हणून ना तीन ते चार नंबरचा झारा आपल्याला वापरायचा असतो. शिवाय नेक्स्ट टिप म्हणजे अशी ना की आता झारा प्रत्येकाकडे नसतो, पण चाळणी सगळ्यांकडेच आपल्याकडे अवेलेबल असते, म्हणून चाळणीचा इथे आज आपण वापर करून ही जी boondi आहे ती बनवलेली आहे. जर झारा वापरत असेल किंवा तो कसा वापरायचा हे देखील मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की बॅटर त्याच्यावरती जास्त असं टाकायचं नाही किंवा हाईट याची कशी असायला पाहिजे म्हणून सगळ्या टिप्स वापरून इथे बघू शकता boondi जी आहे मस्त अशी छान अशी गोल छान अशी मोत्यासारखी जी आहे ना बनून तयार झालेली आहे. दीड ते दोन मिनटं फक्त याला लागलेले आहे आपल्याला तळायला. आणि इथे पुन्हा बघू शकता नेक्स्ट असं की मी नेक्स्ट टाइम परत boondi पाडताना म्हणून जी ही चाळणी आहे पुन्हा एकदा स्वच्छ करून घेतलेली आहे आणि त्यानंतरच इथे मी वापरलेली आहे. सेम प्रोसेस तुम्हाला झाऱ्याकरता देखील इथे आपल्याला करायची आहे. आणि ज्याप्रमाणे आता मी सांगितलं की जी आपण थोड्या क्वांटिटीमध्ये जी कलरची boondi बनवत असतो ती सगळ्यात शेवटी इथे आपल्याला करायची असते बा म्हणून, तर आता इथे हिरवी boondi जी आहे ना आता तिथे आता मी बनवून घेते आहे. बघा इथे आता तुमच्या देखील लक्षात आलेलंच असेल आहे की जरी झारा नसला बुंदीचा किंवा मग जर बेसन नसलं लाडवाचं तरीसुद्धा घरी चाळणी आपला असतेच, बेसन अवेलेबल असतेच, तर त्यापासनं ही boondi कशी छान अशी आपण घरच्या घरी बनवू शकतो बा म्हणून. शिवाय सगळ्या टिप्स मी इथे तुम्हाला दिलेल्या आहेच. आणि इथे बघू शकता छान अशी मस्त अशी गोल अशी boondi जी आहे बनवून तयार झालेली आहे. कोणीच म्हणू शकत नाही की चाळणीने आपण boondi पाडली आहे बा म्हणून. शिवाय अतिशय कुरकुरीत अशी ही boondi जी आहे ना बनवून तयार होते. बघू शकता मस्त कुरकुरीत छान अशी ना ही boondi जी आहे ना बनवून तयार झालेली आहे. सांगितलेल्या सगळ्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील, माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहे. आणि हां, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीजसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.